रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
स्मोक बिस्किट खाल्ल्याने तामिळनाडूमध्ये मुलाचा मृत्यू, धक्कादायक व्हिडिओ व्हायरल. लहान मुलांना वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करण्याची मोठी हौस असते. अनेकदा त्यांच्या हट्टापायी ते आजारी पडतात. तामिळनाडूत एका घटनेत एका मुलाचा जीव गेला आहे. स्मोक बिस्किट खाणं एकाच्या जीवावर बेतलं आहे. लहान मुले नवीन गोष्ट दिसल्यावर त्याकडे आकर्षित होतात आणि ती गोष्ट घेण्याचा हट्ट करतात. परंतु अनेकदा या नवीन गोष्टी त्यांच्यासाठी धोकादायक ठरतात. अशातच तामिळनाडूतून एक घटना समोर आली आहे. एक लहान मुलगा स्मोक बिस्किट ट्राय करताना दिसत आहेत. बिस्किट खाताच त्याच्या नाकातोंडातून धूर निघतो. त्यानंतर काही वेळातच तो ते बिस्किट तोंडातून बाहेर फेकून देतो. बिस्किट खाल्ल्यानंतर त्या मुलाची तब्येत अचानक बिघडली. याच दरम्यान त्या मुलाचा मृत्यू झाला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे.